नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या भंडारा जिल्ह्यातल्या साकोली तालुक्यातल्या सुकळी या गावात आलोय. इथे त्यांचा जन्म झाला आणि त्यांची आपण मुलाखत घेऊन जाणून घेणार आहोत की या मतदारसंघाचा प्रचार ते कसा करतायत, विकास किती झाला, गावकऱ्यांशी आपण बातचीत करणार आहोत आणि या सगळ्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये खूप सारे वादही झालेत आणि ते सोडवलेही गेलेत. नाना पटोले यांचं काय म्हणणं आहे नेमकं त्यांच्या जन्मगावात आपण जाऊन समजावून घेणार आहोत. स्वागत आहे मॅक्स महाराष्ट्रामध्ये. नानाभाऊ पटोलेंना मी एकोणीसशे नव्याण्णव नंतर साधारणतः Maharashtra त आधी काँग्रेस, नंतर मधल्या काळामध्ये भाजप आणि आता पुन्हा काँग्रेसचं राज्याचं नेतृत्व करताना पाहतोय. म्हटलं जरा गावात जाऊन इंटरव्ह्यू करू आपण नानाभाऊंचा. ही तुमची शाळा आहे का?
बरोबर आहे, मी इथं शिकलो.
अच्छा, ते ती आठवण सांगा ना, मग तिथून आपण सुरुवात करू. म्हणजे बॅकग्राऊंड कुठे बसलोय जरा Maharashtra च्या जनतेला कळेल, काँग्रेस कार्यकर्त्यांना सुद्धा.
ही माझी जिल्हा परिषदेची शाळा आहे. गावामध्ये शाळा होती म्हणून शिकायला मिळालं आणि मग इथं शिकलो म्हणून तालुक्यात जायला मिळालं आणि आज शिकलो म्हणून मी Maharashtra मध्ये शेतकऱ्यांचं, तरुणांचं आणि गरिबाचं नेतृत्व करायला संधी मला मिळाली. या शाळेने मला अनेक धडे शिकवले. काही मी वर्गामध्ये हुशार होतो, पण काही बुद्धूपोरं पण राहायची, पण ते बुद्धूपोरं गुरु गुरुजींचे हुशार राहायचे.
अच्छा.
हां, तर मग ते आमच्या त्या काळामध्ये सरांनी विचारलं एखादं की गणित विचारलं त्यांनी की याचं उत्तर काय.
हम्म.
काही पोरांना संधी मिळायची पण ते काही उत्तर देऊ शकत नव्हते.
हम्म.
मी उत्तर द्यायचो. त्यावेळेस असं होतं की ज्याला आलं नाही त्याला एक हळूच झापा मारायचा अधिकार त्यावेळेस होता गुरुजीच्या काळात, म्हणजे आमच्या काळात. तर माझ्याशी थोडासा एक थोडासा जास्तच खाजवत होता, त्याचा नंबर मला मारायला मिळाला
<laughs>
आणि त्याला हळू झापा मारायच्या पेक्षा तिला जोरात झापा लावला. त्यांनी जागेवरच पॅन्ट त्याचा ओला झाला.
अच्छा.
पण गुरुजीचा आवडता होता तो आणि गुरुजीचा आवडता असल्यामुळे गुरुजींनी दुसऱ्या दिवशी प्रार्थनेच्या वेळेस मला प्रतिज्ञा करायला लावली आणि मी प्रतिज्ञा बोललो. एक शब्द चुकला आणि गुरुजींनी तोच मुद्दा घेतला आणि मला रुढाने पाच जोराचे रूढ मारले, हात लाल करून टाकले, इतक्या जोरात मारलं.
अच्छा.
तर गुरुजीने असा राग केला.
हा.
मी हे याच्यासाठी आठवण सांगितली की या मी राजकीय याच्यात आल्यानंतर इथेही काही चमचेगिरी बुद्धू कर बुद्धू लोक असतात आणि ते कानात भरत राहतात.
हा. हम्म, हम्म, हम्म,
पण मी आमच्या भागामध्ये मला ते आवडत नाही की कच्च्या कानाचे लोक असावेत, जे आहे ते तोंडावर बोलावं.
हम्म.
आणि आमच्या भागात तुम्हाला लोकांना बघाल की आमचं जे आहे की सगळे लोक, कुठला मधला माणूस नाही, डायरेक्ट लोक मला भेटतात, याचं चित्र आपण पाहतो. तर ही जी कानात भरणारी जी व्यवस्था असते त्याचा मला पहिलेपासूनच राग राहिलेला
काँग्रेसमध्ये पण तो अनुभव आला तुम्हाला?
आहे. मी सांगत आहे तर त्याचा आता फायदा होत आहे. जे गुरुजींनी त्या काळात मला जे पनिशमेंट दिलं होतं त्यावेळेस मी सीख घेतली आणि त्या आधारावरच आज मी मोठा होत गेलो, त्याच पद्धतीची टीम Maharashtra त तयार करत गेलो.
अच्छा. हम्म, हम्म.
आणि आपल्याला लक्षात असेल की ज्या दिवशी मी प्रदेशाध्यक्ष झालो त्या दिवशी सगळ्यांच्या नेत्यांच्या समोर सांगितले, पहिल्या मीटिंगमध्ये कार्यकारिणीची मोठी मीटिंग लावलेली होती आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं की नाना पटोलेचे कोणी लोक होऊ नका, पंजाबचे लोक व्हा, काँग्रेसचे लोक व्हा, जो काँग्रेसचा असेल त्यालाच संधी आम्ही देऊ. आखरी काँग्रेससारख्या एका मोठ्या पक्षाचं नेतृत्व राज्यात करत असताना काँग्रेस पक्ष हा तळागाळातला आहे, लोकांचा आहे, सर्वसामान्याचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, गरिबांचा आहे. आणि एवढे वर्ष काँग्रेसनी या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये आणि देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या आधारावर मोठा केलेला आहे. आणि म्हणून जगाला आज आपण दिमाखानं आज जगामध्ये आपण उभा आहोत.
बरोबर.
पण आता हा मधला काळ आपण पाहतो आहे, हा दोन हजार चौदा नंतरचा हा भयानक काळ आता आपल्या समोर आला. आजच मी सकाळी काही पेपर वाचत होतो सोशल मीडियावर, तर केंद्र सरकारने एक बालकृष्ण आयोग बसवला. शेड्यूल कास्ट असेल, आदिवासी असेल, ज्यांनी धर्म बदलला, म्हणजे आता आमचे शेड्यूल कास्टच्या लोकांनी बौद्ध धर्म स्वीकारला तर त्याचं आरक्षण रद्द करून टाकू.
अच्छा.
शेड्यूल कास्टनी म्हणतो आदिवासींनी ख्रिश्चन धर्म घेतला तर त्याचं त्याची त्याचं रिझर्वेशन संपवून टाकू. मला असं वाटतं की आमचं संविधान, बाबासाहेबांनी आपल्याला जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानामध्ये आपल्याला एक गोष्ट पाहायला मिळतं की प्रत्येकाला स्वायत्तता दिलेली आहे. प्रत्येकाने आपल्या आपल्या धर्मावर ज्याला वाटतं तो धर्म त्याला स्वीकारता येतो. आणि धर्म ही जगण्याची एक व्यवस्था आहे, पण धर्म एक मनुष्य जीवनाचं त्याला दिशा देणारा एक व्यवस्था आहे. याचा अर्थ असा नाही की त्यांनी धर्म तो स्वीकारला म्हणून त्याचं आरक्षणच संपवून टाकायचं, शोषित पीडित समाजावर अन्याय करायचा. ही जी काही व्यवस्था देशामध्ये आलेली आहे संविधानिक व्यवस्थेच्या विरोधातली, त्या व्यवस्थेच्या विरोधातलं एक वादळ या Maharashtra मध्ये आम्ही उभं केलं आणि लोकसभेमध्ये आपण पाहिलं की त्याचा निकाल आम्हाला मिळाला आणि मोदीच्या विरोधात Maharashtra च्या जनतेने मतदान केलेलं आहे आणि आज विधानसभेमध्ये ते चित्र आपल्याला पाहायला मिळालं.
मला पण आता काय झालं की तीन मुद्दे तुमच्या संदर्भातले अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यातला रश्मी शुक्ला Maharashtra च्या डी जी पी, त्यासाठी तुम्ही खूप आग्रही होता आणि तुम्ही आरोप केला होता की रश्मी शुक्ला Maharashtra त असताना म्हणजे दिल्लीला जाण्याच्या पूर्वी त्यांनी फोन टॅप केले आणि ही मागणी तुम्ही अनेक दिवसांपासून करत होते आणि ती बदली झाली.
आपण पाहिलं असेल की रश्मी शुक्लाची डी जी या पदावर जी नियुक्ती झाली होती ती असंविधानिक होती. तिला दोन वर्षाचं एक्सटेन्शन दिलं गेलं होतं. अशा हायली पोस्टसाठी कुठलंही एक्सटेन्शन दिलं जात नाही, त्याला सिनियरिटीच्या आधारावरच त्या नियुक्त्या केल्या जातात आणि ती पदं भरली जातात. सरकारचं पूर्ण सरकारने आपल्या अधिकाराचा दुरुपयोग केलेला होता आणि मी वारंवार त्याच्यामध्ये विधानसभेत भूमिका मांडली होती की हे असंविधानिक पोस्टिंग आपण रश्मी शुक्लाची केलेली आहे आणि वरून त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. या सरकारने त्यांच्यावरचे गुन्हे क्रॅश करण्याचा प्रयत्न केला आणि ते संप पण अखेरी फाईल तयार झालेली ती संपणार नाही. माझेच नाही तर राज्यातल्या अनेक लोकांचे फोन टॅपिंग करण्याचं काम केलं आणि त्यावेळेस या रश्मी शुक्लांनी खोटे नावं दाखवून, म्हणजे माझं नाव अमजद खान करून टाकलं, ते खडसेंचं नाव काहीतरी वेगळंच केलं, मुस्लिम लोकांशी नावं जोडली. अखेरी त्यांना माहीत होतं की हा नाना पटोलेचा नंबर आहे, माझंच नाव टाकायला पाहिजे होतं, पण तिने सरकारला सरकारची दिशाभूल केली आणि दिशाभूल करून या पद्धतीचं Maharashtra मध्ये फोन टेपिंग केली. चौकशी झाली, हां चौकशी झाली आणि चौकशीमध्ये ती गुन्हेगार ठरली.
त्याचे स्वतःहून केली.
त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कामात तर फार एक्सपर्ट आहेत. अधिकाऱ्यांचा कसा वापर करायचा, त्याचा दुरुपयोग कसा करायचा तो त्यांनी केला आणि देवेंद्र फडणवीस आणि रश्मी शुक्ला मिळून Maharashtra तल्या अनेक लोकांचे फोन टेपिंग करण्याचे काम त्या काळात झाले आणि ते चौकशीमध्ये स्पष्ट झालं, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. अशा व्यक्तीला समजा राज्याच्या प्रमुख पदावर पोलिसांच्या पोलीस महासंचालक नेमलं जात असेल तर हा Maharashtra कायद्याचं राज्य आहे, शाहू फुले आंबेडकर विचाराचा Maharashtra आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra आहे. पण या Maharashtra मध्ये जे भाजपने ज्या Maharashtra चा जो चिखल करण्याचं काम केलेलं आहे, जे पाप केलेलं आहे, त्या विरोधात मी लढाई लढली आणि आखरी रश्मी शुक्लाला निवडणूक आयोगाला त्या पदावरून काढावं लागलं आणि काल ते झालेलं आहे.
आता विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही पाहिलं की तुमची एक मागणी होती की कॉटन मोठ्या प्रमाणात आयात करण्याचा निर्णय, त्याच्या विरोधामध्ये तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलं. आता हा सगळा कॉटन बेल्ट आहे, चाळीस लाखच्या आसपास Maharashtra मध्ये सुद्धा कापसाचं उत्पादन घेणारे शेतकरी आपल्याकडे आणि सोयाबीन कॉटनचाच हा सगळा इलाका मानला जातो विदर्भाचा.
बघा, Maharashtra तला शेतकरी हा भाजपच्या काळात सगळ्यात जास्त दुखावलेला आहे. भाजपची नियतच ही शेतकरी विरोधी आहे. मग धान उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन पिकवणारा शेतकरी असेल, कांदा पिकवणारा शेतकरी असेल, जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचं धान्य शेतातून बाहेर येतं तेव्हा तेव्हा केंद्रातलं बसलेलं मोदीचं सरकार, जसं आता मी कापसाचं पत्र परवा मोहीम प्रधानमंत्र्यांना दिलं की आता कापूस शेतकऱ्यांचा निघायला लागला आणि तुम्ही आता विदेशातून आयात करताय. पहिले राज्यातल्या देशातल्या का कापूस उत्पादक क्षेत्रांचा कापूस घेतला गेला पाहिजे आणि नंतरच तुम्ही तुम्हाला आयात करावं लागत, जर कमी पडत असेल मग आयात करा. पण तुम्ही ऐन पीक निघत असताना तुम्ही या पद्धतीनं कापसाला, शेतकऱ्यांच्या कापसाला भाव मिळू नये, हा जो
हे निवडणुकीशी जोडून तुम्ही बघता, कारण त्यांनी आयात केलं तर त्यांचा भाव जो इथला Maharashtra तला तर कमी होईल,
हे आताच नाही, हे हे निवडणुकीला जोडून नाही आहे. ही स या नरेंद्र मोदीचं जेव्हापासून सरकार आलं तेव्हापासून त्यांनी सगळ्या Maharashtra तल्या देशातल्या शेतकऱ्याला बर्बाद करण्याचं प्लॅन केलं नाही आहे ना.
पण शेतकऱ्यांची चिंता त्यांनाही असेल, त्यांची मतं त्यांनाही हवी आहे ना.
त्यांना त्यांची पॉलिसी ती नाही आहे, ती मनुस्मृतीची पॉलिसी आहे. लोक आर्थिक कमजोर झाले पाहिजे, शेतकरीच नाही. तुम्हाला आता बेरोजगारांचे काय हाल केले, शिकलेले मुलं मुली कसे रस्त्यावर फिरतात आहे. Maharashtra मध्ये जसं पेपर लीक केला जातो तसं उत्तर प्रदेशमध्ये केला जातो. त्यांना असं वाटतं की लोकांमध्ये जवळ आर्थिक ताकद कमी झाली पाहिजे. आर्थिक ताकद कमी झाली आणि शैक्षणिक व्यवस्था, मी माझ्या जिल्हा परिषद शाळेमध्ये बसलेलो आहो. मी तुम्ही मगाशी सुरुवातीला सांगितलं की या शाळेत मी शिकलो म्हणून मला तालुक्यात जाता आलं, नाही तर मी आता शेतामध्ये काम करत राहिलो असतो. आज जवळपास राज्यामध्ये पंधरा हजार जिल्हा परिषद शाळा बंद करायचं सरकारने धोरण तयार करून ठेवलेलं आहे. निवडणुकीत चुकीनं येणार तर नाही महायुतीचं सरकार, पण चुकीनं Maharashtra त हे सरकार आलं, त्या जिल्हा परिषदच्या पंधरा हजार शाळा आता पहिल्या टप्प्यात बंद करण्याचा निर्णय केलेला आहे. हळूवार सगळे शिक्षण संपलं पाहिजे, सगळे लोक आर्थिक कमजोर झाले पाहिजे आणि जनता गुलामीमध्ये गेली पाहिजे, ही भूमिका भाजपची आहे, त्याला मनुस्मृती म्हणतात. आणि ही मनुस्मृती आणण्याचं आणि संविधान संपवण्याची भूमिका भाजपने तयार केलेली आहे आणि त्याचा परिणाम आज आपला देश भोगतोय.
जरा निवडणुकीवर येऊ. एक घटना घडली कोल्हापूरमध्ये, मधुरिमा राजे यांनी माघार घेतलेली आहे, त्यामुळे बंटी म्हणजे सतेज पाटील आपले चिडले आणि तुम्ही अध्यक्ष म्हणून तुमच्यासाठी सुद्धा ही अडचण निर्माण झालेली आहे. का असं झालं?
आता स्थानिक पातळीवर मी आज आता शाहू महाराजांसोबत आता गाडीत बसल्यानंतर बोलतो आहे.
हां,
नेमकं या घटनेच्या मागं कोण कोणी हे सगळं चूक केली, त्यांना शाहू महाराज आता आमचे खासदार आहेत. ॲक्च्युली काय नेमका प्रकार झाला, बंटीशी माझं बोलणं झालं, बंटीनी आपली भूमिका मांडली, मी शाहू महाराजांशी बोलतो आणि नेमकं काय त्याच्यातलं आहे, कोणाचं षडयंत्र आहे ते स्पष्ट झालं की मी याच्यावरची प्रतिक्रिया देणार.
म्हणजे आता आपल्याला ठोस काही असं बोलता येणार नाही.
नाही, मला नेमकं असं काय झालं ते मी काल व्हिडिओमध्ये पाहत होतो चॅनलच्या, तर त्याच्यामध्ये मला जे काही पाहायला मिळतो तो त्याला मला अनेक गोष्टी त्याच्यात अजून मला स्पष्ट झाल्या नाही आणि त्याच्यामुळे स्पष्ट झाल्या नाहीत म्हणून मी शाहू महाराजांसोबत बोलल्यानंतर याच्यातली स्पष्टता मला मांडता येईल. आणि ज्यामध्ये जो चुकला असेल त्याला माफी केली जाणार नाही, कारण की हा काँग्रेस पक्षासोबत विश्वासघात झालेला आहे, त्याच्यामध्ये याच्यात माफीचा हा विषय होऊ शकत नाही.
काही साधारण Maharashtra तली काँग्रेसची स्थिती आता नेमकी कशी आहे? म्हणजे किती जागा आहे, कुठे बंडखोर आहेत, पिक्चर सगळं क्लिअर झालं?
जवळपास आमचं पिक्चर क्लिअर झालं. एकशे तीन जागा काँग्रेस Maharashtra त लढते आहे. एक पंढरपूरच्या जागेमध्ये पवार साहेबांचा कॅन्डिडेट राहिलेला आहे, तोही आता सहा तारखेला आमच्या तिथं भगीरथ भालके म्हणून आमचे उमेदवार आहेत, त्यांना तो सपोर्ट त्या ठिकाणी करायला आम्ही लावू आणि महायुतीचं महाविकास आघाडीचे उमेदवार आमचे भगीरथ भालके त्या ठिकाणी होतील. ते तेवढाच एक प्रश्न राहिलेला आहे. जवळपास नव्याण्णव टक्के जागेमध्ये आम्ही विड्रॉल करण्यामध्ये आम्हाला यश आलेले आहे.
किती जागा निवडून येतील?
Maharashtra मध्ये महाविकास आघाडीचं जवळपास दोनशेच्या पार आमचा आकडा राहील, काँग्रेस जवळपास पंच्याऐंशीच्या जवळजवळ जाईल, अशा पद्धतीचं आज आमचं समीकरण आहे.
या उमेदवारांमध्ये उच्च शिक्षित, वेगवेगळ्या विषयातले तज्ज्ञ असलेले किंवा माहिती असलेले असे काही उमेदवार आहेत काँग्रेसकडे?
खूप आहेत.
अच्छा, एक डॉक्टर सचिन पावडेंना शेवटच्या क्षणी त्यांचं तिकीट कापलं गेलं, अडचणीचा प्रश्न आहे तुमच्यासाठी, पण असं सगळं करत असताना किमान तुम्ही त्यांच्या नावाला ग्राह्य धरलं होतं. तर डॉक्टर सचिन पावडे यांचं कामही तिथे सगळं होतं, त्यांच्या वतीने प्रश्न विचारत नाही, पण तुम्ही हा निर्णयाप्रत आले होते की सचिन पावडे यांना उमेदवारी द्यायची, नेमकं काय झालं नंतर?
त्याच्यामध्ये एक गोष्ट झाली की Maharashtra मध्ये विशेष करून राहुल गांधींची भूमिका जी आहे की देशातल्या प्रत्येक समाजाला नेतृत्व करायची संधी मिळाली पाहिजे, ही भूमिका राहुल गांधींची आहे. त्याच्यामध्ये सोशल इंजिनिअरिंग हा त्याच्यातला एक महत्त्वाचा भाग होता. सचिन पावडे डॉक्टर आहेत, त्यांची सामाजिक मोठं काम आहे आणि त्यांच्याबद्दलची सकारात्मक भूमिका आमची होती. त्या पद्धतीचं त्यांचं नाव पण आम्ही सी एस सीपर्यंत घेऊन गेलो. पण जी काही सोशल इंजिनिअरिंगचा जो भाग होता त्याच्यामध्ये अडचण आली. पण मला अजूनही तुमच्या माध्यमातून तुम्ही हा प्रश्न विचारला तर सचिन पावडे साहेबांना माझी विनंती आहे की शेखर शेंडेला त्या ठिकाणी सपोर्ट केला पाहिजे आणि त्यांचं जे सामाजिक काम करायची इच्छाशक्ती आहे त्याला न्याय देण्याची भूमिका काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही करू.
बरं, महाविकास आघाडीच्या एकत्रित प्रचार सभेला सुरुवात कशी, त्याची काही योजना तयार केली आहे Maharashtra मध्ये? कारण दिवस फार कमी आहे आणि दिवाळीचे चार अत्यंत महत्वाचे दिवस हे निघून गेले.
उद्या आमची एक संयुक्त मीटिंग बी के सीमध्ये आहे, त्याच्यामध्ये राहुलजी राहणार आहेत, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेब राहणार आहेत, शरद पवारजी राहणार आहेत, उद्धव ठाकरे साहेब राहणार आहेत, आम्ही राहणार आहे. उद्या संध्याकाळीच आमची सहा वाजता मुंबईला बी के सीमध्ये संयुक्त मीटिंग होणार आहे. त्यामध्ये आम्ही गॅरंटी ज्या Maharashtra च्या जनतेला जे आम्ही जाहीर करणार आहोत ते उद्या गॅरंटी आम्ही डिक्लेअर करतो आहे.
आणि पक्षाचं नेतृत्व करत असताना राज्यामध्ये साकोली मतदारसंघ सुद्धा सांभाळायचा आहे.
मला माझ्या भागातल्या जनतेवर विश्वास आहे, आमच्या सगळ्या नेत्या कार्यकर्त्यांवर विश्वास आहे आणि एवढे वर्ष मी या भागात काम करत असताना मी लोक जोडलीत, प्रेमाने जोडली, लोकशाहीच्या व्यवस्थेने जोडली, कोणाला धमकवून वगैरे या पद्धतीचं मी राजकारण कधी केलं नाही. त्यामुळे मला माझ्या भागातल्या जनतेवर विश्वास आहे आणि त्यांचा माझ्यावर विश्वास आहे. आणि तुम्ही पाहिलं की आज मी निघालो तर मी आता सरळ इकडे चौदा तारखेलाच येणार.
अच्छा,
उद्या उद्या मी नागपूरला राहुल गांधींच्या बरोबर संविधान बचाव प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये आम्ही जाणार आणि तिथून मग मुंबई आणि तिथूनच मग मी नांदेडला जाऊन पूर्ण दौरे करून मी चौदा तारखेला मग गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये इकडे येणार आहे. तर दोन दिवस, एक दोन दिवसच फक्त आपल्या भागामध्ये आम्ही उद्या जाणार, म्हणजे येणार इकडे चौदा तारखेला.
सार्व अच्छा दोन हा आता उद्या तुम्ही मुंबईला जाणार. अच्छा, सार्वजनिक उपक्रम समितीचे तुम्ही अध्यक्ष होता तेव्हा तुमची माध्यमांना ओळख झाली. एक रिपोर्ट आला होता मला आठवतं, आपण त्यावेळेला खळबळी उडाली होती आणि त्यानंतर तुम्ही नरेंद्र मोदींना विरोध केला, त्या बैठकीचं सगळं दिसलं. त्यानंतर हे सगळं तुमच्या मतदारांना इकडे जरा आवडतं आणि प्रफुल्ल पटेलशी तुमचं राजकीय शत्रुत्व म्हणतो, मैत्रीचे संबंध कदाचित असेल, हा तुम्ही एकत्र भेटले तर मी तुम्ही संजय राऊत आणि फडणवीसांचं पण हस्तांदोलन करतानाचा फोटो व्हायरल झाला होता. तर हे तुमचं आक्रमक स्वरूप तुमच्या मतदारांना आवडतं?
बिलकुल अन्यायाच्या विरोधात लढण्याची जी भूमिका आहे, आपण पाहिलं असेल की मी आमच्या इकडे वनजमिनीच्या मुद्द्यामध्ये आम्ही जेलमध्ये गेलो, चौदा दिवस जेलमध्ये राहिलो.
हा हम्म
गोर गरीब माणसांना त्याच्या हक्काची जमीन मिळावी ही भूमिका आमची होती आणि माझ्याबरोबर असंख्य शेतकरी गरीब माणसं त्या काळात आलेले होते. आम्ही जेलमध्ये चौदा दिवस नागपूरच्या सेंट्रल जेलमध्ये राहिलो.
शेतकऱ्यावर किंवा गरिबावर कोणी अन्याय करत असेल तर मला त्यांच्या विरोधात लढण्याची प्रेरणा माझ्या भागातल्या जनतेने दिलेली आहे. आणि मी आजचा नाही, कॉलेजच्या जीवनापासूनच या पद्धतीचं मी वागलेला आहे.
अच्छा.
त्यामुळे माझ्या लोकांनी तेच मला मान्य केलेलं आहे. आणि लोकांसाठी लढणारा नेतृत्व मला या भागातल्या जनतेने निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून मी मग मोदी असेल की कोणी असेल, किती मग प्रधानमंत्री आहे की मुख्यमंत्री हा विषय नसतो, पण जिथं जनतेवर अन्याय होत असेल त्याच्या विरोधातली लढाई उभी करणं आणि जनतेला न्याय मिळवून देणं ही भूमिका माझी राहिलीच आहे.
शेवटच्या दोन प्रश्नात महाविकास आघाडीच्या बैठकीत सुद्धा तो आक्रमकपणा तुमचा दिसला. म्हणजे भले तुमची पक्षाची बाजू मांडत असाल, पण त्याच्यामुळे काही <laughs> दिवस तुमचा संजय राऊत आणि तुमचं जे काही प्रेम दिसलं Maharashtra च्या जनतेला.
जसं काँग्रेसने भूमिका घेतली होती की आम्हाला मेरिटप्रमाणे सगळ्या जागा आपण निर्णय घेऊ, आणि त्यामुळे मग जिथं उद्धव ठाकरे साहेबांची ज्या भागामध्ये त्यांना मानणारा वर्ग असेल, त्यांचा पक्ष मजबूत असेल, त्यांना जागा मिळाली पाहिजे. शरद पवार साहेबांचं असेल त्याला, आणि आमचे जे अलायन्स होते त्यांना पण. माझी भूमिका तीच होती. काही मी माझ्या व्यक्तिगतसाठी नाही, आणि माझा स्वभाव असा नाही की मला सुरक्षित करा आणि बाकीचं सगळं विकून टाका. ते सेटलमेंटचं काम नाना पटोले कधीच केलं नाही आणि करणार पण नाही. त्या माध्यमातून आज काँग्रेस पक्षाला जागा पण मिळाल्या, जास्त मिळाल्या, आणि आज आमचा टक्का पण Maharashtra मध्ये सगळ्यात जास्त जागा निवडून येण्याचा पण राहणार आहे.
आता
आखरी मी पक्षासाठी आणि Maharashtra च्या जनतेसाठी लढाई केलेली होती. संजय राऊत आमचे चांगले मित्र आहेत, त्यामुळे जे काही ते पण लढले ते त्यांनी आपल्या पक्षाची भूमिका मांडली आणि त्याच्यामुळे हा काही आमचा व्यक्तिगत कुणाचा विरोध नव्हता.
विदर्भातल्या जागा खूप महत्त्वाच्या आहेत आणि तुमची जी टक्केवारी आहे मतांची, जागांची, ती गेल्या काही वर्षामध्ये वाढताना आपल्याला पाहायला मिळते. तुमच्या चेहऱ्यावरती हास्य आहे. विदर्भातल्या जागा जर वाढल्या तुम्ही कुठे असाल?
मी गावातच आहे.
<laughs> महा काँग्रेसचं नेतृत्व Maharashtra चं नेतृत्व करू शकेल.
बघा, मी फळाची चिंता करत नाही, मी कर्मावर विश्वास ठेवतो. आजपर्यंत तेच करत राहिलो आणि त्याच्यामुळे माझे गुरु विलासराव देशमुख साहेबांचं जे वाक्य आहे की वेळेच्या पहिले आणि नशिबाच्या पेक्षा जास्त मिळत नाही, या गोष्टीला मी घेऊन नेहमी चाललेलो आहो. मी कर्म करेल, चांगलं करेल, Maharashtra मध्ये पक्षाला सगळ्यात मोठा पक्ष करेल. आखरी निर्णय घ्यायचा तो हायकमांडने घ्यायचा आहे. त्या फळाची चिंता मला करायची गरज नाही. जे काय नशिबी येईल, मला तुम्हाला लक्षात असेल की आत्ता महाविकास आघाडीचं सरकार आलं, मला अपेक्षित होतं की मला मंत्री वगैरे करतील, पण मला राहुलजींचा फोन आला की नाना तुला विधानसभेचा अध्यक्ष व्हायचं आहे. आता मी त्या खुर्चीवर कधीच बसलोच नव्हतो, मला काही माहीतच नाही ती खुर्ची कशी चालवायची. पण मला जबाबदारी पक्षाने दिली आहे ते खुर्ची कशी चालवायची आणि त्या खुर्चीच्या माध्यमातून Maharashtra च्या तमाम जनतेला फायदा कसा देता देता येईल, ही भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली. आणि अकरा महिन्यामध्ये विधानसभेचा अध्यक्ष हा लोकांसाठी पण काम करू शकतो, व्हायचं बहुमत नाहीचं बहुमत करण्यापुरतं नाही, ही भूमिका Maharashtra ला आम्ही समजून सांगितली. ती खुर्ची इतकी लोकप्रिय झाली की सगळ्यात जास्त पत्र म्हणजे मंत्रालयापेक्षा जास्त पत्र मला विधानसभा अध्यक्षाला लोकांच्या यायचे आणि मी अनेक लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी बसून सेक्रेटरींना आणि मंत्र्यांना सांगून अनेक
तुम्ही तिथेच कायम असता तर हे असं म्हणतात की महायुतीचं सरकार आलं नसतं.
तिथं बसलो असतो तर माझा काँग्रेस पक्ष कुठं राहिला असता, हाही महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून मी विचार, काँग्रेस पक्ष हा विचार आहे आणि काँग्रेस पक्षाचा विचार अगर संपला तर Maharashtra तलं शाहू फुले आंबेडकर विचार संपेल. आणि म्हणून मला त्या विधानसभा अध्यक्षाची खुर्चीपेक्षा माझ्या पक्षाने मला जे प्रदेशाध्यक्षाची जबाबदारी दिली आणि त्या जबाबदारीच्या माध्यमातून Maharashtra मध्ये काँग्रेस पक्ष म्हणजे शाहू फुले आंबेडकर विचाराला ताकद देण्याचं काम मला करता आलं, याचा मला नेहमी गर्व राहणार आहे. जेव्हा काही इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस नाना पटोलेचं नाव त्या इतिहासात नोंद केला जाईल, याचाच मला गर्व आहे.
Thank you दिलखुलास मुलाखत दिल्याबद्दल.